आरक्षणाची अंमलबजावणी धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, धनगरांना एसटी आरक्षण प्रमाणपत्र, धनगरांना एसटी प्रमाणपत्र प्रमाणपत्र होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, धनगर आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा, विरोध करणाऱ्यांचा.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून धनगर समाजाचं आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं आहे. असं असताना सरकारने या संदर्भामध्ये या समाजाच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली पाहिजे आणि या आरक्षणामधून तोडगा काढला पाहिजे. बऱ्याचशा समाजांचे आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं आहेत. प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल, धनगर समाज इथं त्या इथं जे अगोदर सांगण्यात आलं की केंद्रातून सुद्धा याला मदत झाली पाहिजे, आमच्या समाजावर अन्याय होतो आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की या समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करावा आणि बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.